या रूपाचा सोहळा देई हेची मागू तसे पाही, आणि कन लगे ग काही तुझ वाचून स्वामिया. जरी स्वार्थ करू कल्पनेचा, तरी हाची विस्तारू प्रपंचाचा. काय यासी वर्णू वाचा, तू दिनाचा स्वामी होसी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. देह तुझ्या पायी ठेवूनी झालो उतराई, आता माझ्या जीवा करणे ते करी देवा. बहुत अपराधी मती मंदहीन बुद्धी, तुका म्हणे नेने भावभक्तीची लक्षणे. आयुष्यभर आपण ज्या देहाचे लाड पुरवण्यात आयुष्य खर्ची घालतो, संपूर्ण जीवन त्याकरिताच घालवतो, तो नाशिवंत आहे. एक न एक दिवस तो नाश पावणार आहे. कृमी विंग भस्म संज्ञातम शरीरमिती वर्णिते. शरीराचं वर्णन भागवतामध्ये केलेलं आहे की तीन प्रकारे शरीर नाश पावतं. एक कृमी, जर तुम्ही त्याला पुरलं तर जमिनीतले कृमी कीटक त्याला पूर्ण भस्मसात करतात महाराज. किंवा विंग, कृमी विंग उघड्यावर ठेवलं तर पशुपक्षी हिंस्र प्राणी त्याचे लचके तोडून उपजीविका भागवतात, देह पूर्णपणे नाश पावतो. किंवा तिसरा प्रकार, जाळलं तर भस्मसंज्ञितम, जाळलं तर राखेत त्याचं रूपांतर होऊन जातं महाराज. या तीन प्रकारापेक्षा चौथा प्रकार देहाचा नाश करण्यात सांगितलेला नाही. या तीनच प्रकारे देह नाश पावत असतो, संपत असतो महाराज. मग असा हा नाशिवंत देह आहे, त्या देहाकरता चिंतन करणं व्यर्थ आहे महाराज. कुरुक्षेत्रे भगवंत अर्जुनाला हेच सांगतायत की अरे तू जे म्हणतो आहे की या पापाचा धनी मी होईल, मी पार्थद्रोणाचा केला, येणे धनुर्वेदू मज दिदला, किंवा कथम भीष्ममहं सांख्य द्रोणांच मधुसूदन, अशा या विभूतीबरोबर देवा ज्यांच्या अंगाखांद्यावर खेळलो, ज्यांच्याकडून या युद्धाचं शिक्षण मी घेतलं, अशा विभूतींवर भीष्म, द्रोण, आचार्य द्रोण किंवा कृपाचार्य अशा या विभूतींशी मी युद्ध करून त्यांना जर मारलं तर त्यांना मारण्याचं पाप माझ्या अंगी लागेल. त्यावेळेस भगवंत सांगतात, अरे तू नाही मारलं तरी ते नाश पावणारच आहेत. कारण तीन प्रकारचा नाश सांगितलेला आहे महाराज शास्त्रामध्ये. एक आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. स्वभाव नाश ज्याला म्हणतात, आध्यात्मिक नाश, की तुम्ही काही नाही केलं, प्रवास नाही केले, ॲक्सिडेंटला घाबरून सदैव घरात बसून राहिलात, मोठमोठे निसर्गाचे कोप आले, त्यातूनही तुम्ही सुरक्षित राहिलात, म्हणून काही तुम्ही अमर होणार नाही. शेवटी स्वभाव नाश आहेच आहे. हापूस आंबे आणले, कुणी खाऊ नये म्हणून तिजोरीत ठेवून बाहेर गावी निघून गेला शेठजी, म्हणून काय ते तिथं सुरक्षित राहणार आहेत का महाराज? स्वभाव नाश आहे. त्या ठिकाणी त्यांना डंक लागेल, नासून जातील, नाश पावतील. नाश हा ठरलेला आहे. जे जे दिशे ते ते नाशे. दृश्य जेवढं आहे तेवढांचा नाश हा ठरलेला आहे. म्हणून अर्जुना, तू ये मरतील हे समीकरणच, हा विचारच डोक्यातून काढून टाक. अरे उलट तू यांना मारलं तर ते मुक्त होतील, कारण मनोमन त्यांना तुझ्याच विजयाची अपेक्षा आहे. ते काही मजबुरीमुळं, वचनात बांधील असल्यामुळं कौरवांच्या बाजूने आहेत. देह नाशिवंत आहे, तो एक ना एक दिवस कुठल्या तरी मार्गाने तो नाश पावणारच आहे महाराज. आणि या देहाची प्राप्ती त्रिगुणाबाधित आहे, प्रकृतीच्या साह्यानं आहे, पंचमहाभूतापासून निर्माण झालेला आहे. शेवटी ही पाचही तत्वे पृथ्वी, अग्नी, तेज, वायू आणि पाणी, आकाश, या पंचमहाभूतात हा देह प्रत्येक तत्व त्या त्या ज्या त्या तत्वामध्ये विलीन होऊन जातं. मग देहांती तो कसाही विधिवत झाला तरी आपण चिंतन केल्याप्रमाणे कृमी विंग भस्म संदितम शरीरमिती वर्णते. या तीन प्रकारानं काये का नाम निश्चिता यत प्रातः संस्कृतम चान्नम सायं तच्च विनश्यते तदीय रससंतुष्टी काये का नाम नित्यता. अरे जे नाशिवंत अन्नावर पोसलं जातं, सकाळी स्वयंपाक केला तर संध्याकाळी ते विटतं नाही खाल्लं तरी, अशा या नाशिवंत अन्नावर पोसलेला देह हा अविनाशी कसा राहील?
म्हणून देहच भगवंताच्या चरणी अर्पण करून मोकळं व्हावं, मग शरीराच्या अनुषंगाने येणारं सुखदुःख उपाधी त्याच्या वाट्यालाच येत नाही महाराज. अर्जुनानं इतकं सोपान वृत्तीत यावं हे भगवंताला अपेक्षित आहे की सर्वस्व त्यांना आपल्या ठिकाणी अर्पण करावं आणि सांगल त्याप्रमाणे फक्त कार्य करत राहावं, युद्ध खेळत राहावं, हे भगवंताला अपेक्षित आहे. याकरता भगवंत अर्जुनाला श्रीमद भगवद्गीता सांगत आहेत. आज आपलं चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 22, यम लब्धा चा परम लाभम मन्यसेनाधिगम तथा यस्मिन स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते. यावर भाष्य करताना माऊली 370 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की का शस्त्रेवरी तोडिलिया, देह अग्निमाजी पडलिया, चित्त महासुखी पहुडलिया, चेवाची नये. अर्थात शस्त्रानं त्याचा देह तोडला अथवा देह अग्नीत टाकला, अतिशय सुखात निमग्न झालेलं त्याचं चित्त मात्र परत फिरून जागृत होत नाही, प्रपंचाकडे ते पुन्हा धावच घेत नाही. इतकं निरीच्छ मन, इतकं निरीच्छ चित्त अशा साधकाचं होऊन जातं. ऐसे आपण पारिगोनी आहे, मग देहाची वासू न पाहे, आणि काही सुख होऊन जाये, म्हणून विरून जाये. पुन्हा परत परमार्थाच्या ठिकाणी तो देह जात नाही महाराज. का शस्त्रेवरी तोडिलिया, देह अग्निमाजी पडलिया, चित्त महासुखी पहुडलिया, चेवाची नये. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की।